सुखदेव प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा विल्होळी येथे माननीय खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्या हस्ते हिवाळी क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन. माननीय खासदार हेमंत आप्पा गोडसे साहेब, नाशिक जिल्हा यांनी त्यांच्या अध्यक्षीय भाषणात विद्यार्थ्यांनी खेळामध्ये सहभाग नोंदवल्याबद्दल अभिनंदन केलं व त्याचबरोबर सुखदेव एज्युकेशन संस्थेच्या शिक्षणाच्या कार्याबद्दल गौरव केला. भिवानंद काळे, कामगार आघाडी शिवसेना जिल्हा अध्यक्ष यांनी विद्यार्थ्यांना खेळ व शिक्षणाचं महत्त्व सांगितलं. संस्थेचे सरचिटणीस माननीय संजयजी काळेसाहेब यांनी शाळेच्या प्रगतीचा आलेख सांगितला. कार्यक्रम प्रसंगी कार्यक्रमाला भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष माननीय प्रवीण बागुल, पद्माकर भालेराव साहेब, भास्कर कटारे, मोहनभाऊ अंडागळे, बी एम ए ग्रुप संचालक समाजरत्न राहुल बच्छाव तसेच संस्थेचे उपाध्यक्ष व मुख्याध्यापक माननीय रंजयजी काळेसाहेब, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार श्री शिंगाडे सर यांनी केलं. प्रतिनिधी प्रवीण नटवणे सर, K V R news चोवीस तास.